हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण तुरीच्या दाण्यांचे भजे, हिरव्या दाण्यांचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर मी हिरवे दाणे घेतले तुरीचे, बेसन घेतले, हिरवी मिरची आणि लसूण, कोथिंबीर आणि कांदा बारीक कट करून घेतला आहे. आता आपण हिरवे दाणे तुरीचे आणि हिरवी मिरची, लसूण एकत्र बारीक करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ आत्ताच टाकून घेतलेलं आहे. आता आपण वाटून घेऊ. बघा, मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. जास्त पण बारीक नाही आहे आणि जाड पण नाही आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. याच्यामध्ये सर्व काढून घेतले. आता कांदा टाकून घेते, कोथिंबीर, थोडीशी हळद, आणि बेसन पीठ मिक्स करून घेऊ. आता मीठ वाटणाच्या वेळेस घातलेलं आहे, त्याच्यामुळं आता परत नाही घालणार. आणि याला आता भिजत ठेवून देऊ 5-10 मिनटासाठी. 10 मिनिट झाले होते. आता आपण भजी बनवायला घेऊ. याच्यामध्ये मी जिरे टाकायला विसरले होते, नंतर मी टाकून घेतलेले आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे का नाही बघू. तेल गरम झालेलं आहे चांगलं. आता भजी बनवून घेऊ. गॅस कमी करून घेणार आहे आता फ्लेम. भजे टाकताना व्हिडिओ बंद झाला होता माझा. सर्व भजे असे एक एक करून टाकून घ्यायचे.
आणि तळून घ्यायचे. जास्त मोठा गॅस ठेवून नाही तळणार, मग आतून कच्चेच राहतील. थोडा वेळ लागतो तळायला. चांगले तळून घ्यायचे. फिरवत फिरवत घ्यायचे म्हणजे सगळीकडून तळल्या गेले पाहिजे सॉरी. बघा कलर बदलतोय आता आपल्या भजीचा. अजून थोडे तळू देणार आहे मी. भजे तळलेत चांगले. बघा आता काढून घेते. तर सर्व भजे असेच तळून घेणार आहे. बघा आपले भजे बनवून तयार आहे. दाखवते, खूप छान होतात, नक्कीच करून बघा एकदा. आणि आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.